तर मित्रांनो, आज रात्री मध्यरात्री राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते आपण बघूया. सर्वात अगोदर या ठिकाणी बघितलं तर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड असेल, परभणी, हिंगोली या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. नाशिकमध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस असेल. अहमदनगर, बीड, अकलूज, सोलापूर, लातूर व नांदेड भागाला या भागामध्ये धाराशिवचा भाग असेल, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. आज रात्री मध्यरात्री या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये करमाळा, जामखेड, बार्शी, पेठ, कैज, लातूर, अहमदनगर, बीड, पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर, नाशिकचा भाग असेल, माजलगाव असेल, नांदेड वाघाला, परभणी, हिंगोली, जिंतूर, अहमदपूर असेल, धाराशिव असेल या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. त्याचबरोबर या ठिकाणी इंदापूर असेल, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये सुद्धा जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा भागमधला मुसळ-, मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबे. जय हिंद, जय महाराष्ट्र.